आम्हाला तर माहितच नाही.
पुष्पा. मणी आत्ता झोपेत उठली आहे की नाही?
किती वाजले?
मणी 9.
9.
मणीने काढली चांगली खच्चो झोप, एकदम छान छान.
झोप.
आता मणी काय दुपारी झोपत नाही. कुठे आहे आई? आता रात्री कशी रिमटून झोपते बघ. आबा
आबांचं आज दुकान उघडायचं राहून गेलं का मग?
म्हणे हाय कर. अरे हाय
पीठ बघितलं का कसं झाले? पीठ बघितलं का कसं झालं छान? वा वा वा. आज इडली सांबार मनूला. मनूला इडली आवडती ना?
इडली
हे आहे इडलीचं पीठ.
मनी इडली.
पीठ नाही, पीठ नाही. मनीला मामीने काय खाऊ आणलाय माहितीये का?
हा, काय आणलंय?
हा दीदी मामी काय खाऊ आणलाय?
काय आणलंय खाऊ? डाळिंब.
तिच्या भावाच्या गावाकडनं, आईच्याकडनं मनूला डाळिंब आणली.
अयो डाळिंब भेटलं पोपटाला.
हो, असं हलकं फुलकं कसं झालंय.
हा हॅलो हॅलो हॅलो. वा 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 वा.
मनूला छान छान इडली.
इडली.
आज चुलीवर इडली करायची आहे, माहितीये का? चुलीवर मस्त मस्त वापलायची आहे. मग पण चुलीवरची इडली पण दाखवणार.
आबांचं काय चाललंय बघूया. चला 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 चला. हा गुड मॉर्निंग झालं का नाही म्हणूच अजून? Good morning Manu, good morning. Chocolate भरायचे चाललंय बघा. <laughs> अयो मनीला दिसली का चॉकलेट? दे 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 दे.
चुलीवरची इडली.
हळू बाजार.
अय्या हे मनू कशी झाली इडली? छान छान.
कशी झाली मनी?
मम्मा सांडशी दे ग इडली काढायला बाहेर. मनू काय करते? आम्हाला तर माहितच नाही. आम्ही म्हटलं मनू कुठे गेली, मनू कुठं, तर मनू गपचूप इकडे येऊन बसली इडली खात.
काय आता? <laughs> अगं इडली तो बॉम्ब नाही. तू काय बॉम्ब डिफ्यूज करते का? इडली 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 डिफ्यूज नाही करायची, इडली कन्झ्युम करायची. का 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 कुठं फिरते इडली घेऊन? दादाला दे की, दे दादाला दे. हा दे. काय असतं सांग बरं.
मला नाही माहित.
अरे त्याच्या माग आहे ना, पेन्सिलच्या माग जी छोटी पेन्सिल आहे, ही पेन्सिल आहे ना, त्याच्या मागच्या बाजूला एक बाहुली असते जादूची, आणि त्या पेन्सिलने काय पण चित्र काढल का नाही आपण, ते खरं होत असतं, होत असतं.
नुसतं असं असं केलं की काय पाहिजे ते येतं.
पण त्याला चित्र चांगलं काढता यायला पाहिजे. <laughs>
गॉगल घाला छान छान. हा हा आमची हो हो हो.
नाही नाही नाही. ए मेरे गागल.
आहा झंटळे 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 झंटळे. अय्यो.
डाळिंब खाती का मनी? डाळिंब कोणी दिलं मनीला? कोणी दिलं ग गौरी?
मामीने.
मामीनी. कोणी दिलं? मामीनी. पल्ला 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 घे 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 घे. हाया मामीच्या मम्मीने दिलंय का? कुठल्या गावावरून आलंय सांगा, गावाचं नाव घ्या चला.
शेटफळ,
कुठं आलं ते?
पंढरपूर साईडला.
पंढरपूर साईडला. ये ये. निघाला आबा, घाला गॉगल आम्हाला बाबा, निघाला अबो. काय सांगायचं तुम्हाला, निघाला. घाला पटकन, व्हिडिओ चालू आहे आबा. कुठं बघताय तुम्ही? लावा पटकन.
धरा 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 धरा.
हे लावून घे.
हा हा छान.
हा आता आता ये पिल्या पुष्पा कर की पुष्पा.
हा हा.
दोन्ही हाताने, असं नाही, दोन्ही हाताने, दोन्ही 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 हाताने.
दोन हाताने.
दुसरा पार्ट आलाय ना आता.
दोन हाताने करते.
दोन्ही हाताने. अरे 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 पुष्पा पडला. पुष्पा कुठे गेला?
इकडे.
इकडे ये, बाजूला ये. ये ना, ये ना बाजूला ये ना. पिल्या कुठे आहे? पिल्या कुठे आहे? कुठे आहे? कुठे आहे? कुठे आहे? कुठं जायचं आपल्याला? पिला सांगा तिकडे जाऊया. कुठं जायचंय?
कुठे जायचंस पहिल्या?
हा पुष्पा करून दाखव एकदा, पुष्पा करून दाखव, मग नेतो गाडी.
तिकडे जायचं. पुष्पा.
पुष्पा पुष्पा झुकेगा नाही.
जातो नारळ ना,
ब्रश करायची सकाळी सकाळी.
ब्रश करतो की आम्ही.
हा, ब्रश करायची.
अजून नया नया दात आलाय ना.
मार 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 जोर मार.
तसं नाही करायचं. आपल्या इथलं काका
पी दे, पी दे, पा दे, पा दे, पा.
काका का काका काका
झांसी नगर.
आणि कसं करायचं? असं असं.
कोण?
पप्पा पप्पा नकल.
आ, काट के रख दूंगा.
झुकेगा नहीं साला.
एवढं हसायला येते.
पुष्पा कर, पुष्पा कर, जा, असं कर, पुष्पा कर, पुष्पा कर, पुष्पा कर,
इकडे बघ, इकडे बघ, इकडे इकडे.
ए मनी, ए मनी, ए मनी, पुष्पा पुष्पा,
मनी इकडे बघ. झुकेगा नहीं साला.
पुष्पा.
तू कर, तू कर, तू कर. <laughs>
इकडे इकडे. झुकेगा नहीं साला.
टाळू दिखाएगा साला.
टाटा टाटा.